नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांची लीगल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने सर्वानुमते अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. वडगाव मावळ लीगल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या सन 2025-26 साठीच्या अध्यक्षपदी सदर निवड करण्यात आली. वडगाव न्यायालयातील वकील बार रूममध्ये विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेमध्ये ही निवड करण्यात आली. या बैठकीसाठी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नामदेवराव दाभाडे, ॲडव्होकेट अशोक ढमाले, ॲडव्होकेट सीताराम बवरे, ॲडव्होकेट विलास गोखले, ॲडव्होकेट दीपक चौधरी, ॲडव्होकेट धनंजय कोद्रे, ॲडव्होकेट सोमनाथ पवळे, ॲडव्होकेट दिलीप पंडित, ॲडव्होकेट अशफाक काजी, ॲडव्होकेट शिवदास मोरे आदींच्या उपस्थितीत बिनविरोध निवड करण्यात आली. वडगाव न्यायालयातील वकिलांसाठी काम करणारी एक नामांकित संस्था म्हणून नावलौकिक असलेल्या वडगाव मावळ लीगल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने सन 2025-26साठी अध्यक्षपदी एक अभ्यासू वकील व समाजकार्याची विशेष आवड असलेल्या तसेच अनुभवी व ज्येष्ठ ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. असोसिएशनचे मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ पवळे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे ॲडव्होकेट भोसले यांच्याकडे सोपवली. यावेळी असोसिएशनच्या कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य म्हणून ॲडव्होकेट रंजनाताई भोसले अध्यक्ष, ॲडव्होकेट सुबोध कालेकर उपाध्यक्ष, ॲडव्होकेट मोनाली कुलकर्णी शेलार उपाध्यक्षा, ॲडव्होकेट प्रणोती पिंगळे सचिव, ॲडव्होकेट राम शहाणे सचिव, ॲडव्होकेट मुनाफ शेख खजिनदार यांची निवड करण्यात आली. तर सदस्य म्हणून ॲडव्होकेट सागर भेटे, ॲडव्होकेट श्रीकांत सावंत, ॲडव्होकेट योगेश गायकवाड, ॲडव्होकेट ऋतिक पंडित, ॲडव्होकेट रवी गायकवाड, ॲडव्होकेट दीपाली आगळे, ॲडव्होकेट अनिता पळणीटकर, ॲडव्होकेट सुजाता घारे, ॲडव्होकेट किरण बेनगुडे. असोसिएशनच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
तर खूप कमी लोकांची बॉडी असून देखील बरीच कामं जी आहेत आणि बरेच कार्यक्रम आपण नित्यनियमाने राबवत असतो आणि असे जे कार्यक्रम असतात ते सर्व वकील मंडळींच्या हिताच्यासाठी फार गरजेचे असतात. त्याच्यातनं होता यावे याकरता आमची बॉडी सतत कार्यरत असते. अशाच आमच्या बॉडीची एक ओळख करून द्यायची म्हटलं तर एक कविता मला आठवते, ती आपल्या पुढे सादर करते. ओळखलं का सर मला? पावसात आला होता कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचती, मोकळ्या हाती जाई कशी बायको.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.